नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी मार्गदर्शन यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला चार्जिंगचा पंपाची बॅटरी खराब होऊ द्यायची नाही, तर त्यासाठी काय उपाय करायचे आहे मित्रांनो, आणि आपल्याला पंपाच्या बॅटरीचं शेतातलं पूर्ण काम फवारणीचे कामं झाल्यानंतर कसा वापर करायचा आहे जेणेकरून आपली बॅटरी खराब होणार नाही. जर तुम्ही घरात पंप असाच बसून ठेवलात, आपल्या शेतातलं काम झाल्यानंतर बॅटरी ऑटोमॅटिक तुमची खराब होणार आहे. माझा स्वतःचा अनुभव आहे की माझी एक स्वतःची बॅटरी अशीच बसून राहिल्यामुळे पंपाची खराब झाली. त्यासाठी आपल्याला एक उपाययोजना करायची आहे की जेणेकरून आपली बॅटरी आपल्याला खराब होऊ द्यायची नाही. तर त्यासाठी काय करायचं मित्रांनो, हे अशा प्रकारचं आपल्याकडे हे बोर्ड आहे, DC to AC convert करणारा 12 24 100 वोल्टमध्ये कन्वर्ट करणारा हा बोर्ड आहे आपल्याकडे. तर या बोर्डला काय करायचं की आपल्याला फवारणी पंप आहे असा, अशा प्रकारची इथं कनेक्ट करून घ्यायचं आहे हो सॉकेटमध्ये. हे बघून घ्या, सॉकेटमध्ये कनेक्ट करून घ्यायचं. नंतर इथं तुम्हाला मी दाखवतो, याचा आता ऑन करायचं आहे, ऑन झालेला आहे, लाईट ब्लिंक झालेलं बघून घ्या. आणि मित्रांनो काय करायचं आहे, आता आपल्याकडे बल्ब आहे बघून घ्या अशा प्रकारचं. इथं आता मी पिन लावत आहे याला, हे बघून घ्या. आता बघून घ्या मित्रांनो, आता मी चालू करत आहे बटन, हे बघून घ्या, लाईट चालू झालेला आहे अशा प्रकारे बघून घ्या. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या घरातील मोबाईल चार्जिंग करू शकता, टॉर्च चालू करू शकता. अशा रीतीने मित्रांनो तुम्हाला जर हे बोर्ड मागवायचा असेल तर हा तुम्हाला बोर्ड घरपोच मिळेल. याची किंमत आहे 699 रुपयात तुम्हाला हे घरपोच येऊन जाणार आहे. पेमेंट हे ऑनलाईन असणार आहे फोनपेच्या माध्यमातून आणि हे तुम्हाला आपण हे घरपोच पाठवणार आहेत. मित्रांनो तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मेसेज करायचा आहे की आम्हाला हा बोर्ड पाहिजे म्हणून, आणि तुमचं ॲड्रेस पाठवताना तुमचं नाव, गाव, पोस्ट, पिनकोड, तालुका, जिल्हा आणि मोबाईल नंबर अशा प्रकारे आपल्याला ॲड्रेस पाठवायचा आहे. आणि मित्रांनो हे पूर्ण तुम्हाला स्क्रीनवर दिसत असलेले ऑर्डर हे आपल्याला शेतकरी ऑनलाईन पेमेंट केलेले आहे, त्यांना आपण त्या घरपोच पाठवलेले आहेत. तर मित्रांनो जर मागवायचं असेल तर नक्कीच संपर्क करा. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. धन्यवाद.